ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे. अजूनपर्यंत आपले हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवता येईल असे प्रयत्न करा मित्रांनो. कारण काय आहे, कुठल्याही ग्रुपमध्ये हा व्हिडिओ लिंक शेअर करेपर्यंत उशीर होतो, दुसरा दिवस कदाचित जातो, आपल्याला ते पाहता येत नाही. मग तुम्ही ग्रुपवरती मेसेज करता की गुरुजी लिंक शेअर करा, परंतु ते त्यावेळी पाठवता येत नाही. जर आपण बेल आयकॉन दाबलं आणि ऑल बेल आयकॉन दाबायचं आहे ह्याच्यासाठी, तर काय होणार आहे, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ प्रथम अपलोड झाला की तुम्हाला दिसणार आहे, तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. हे साप्ताहिक राशी भविष्यामध्ये मी जे जे काही रेमेडीज सांगतो ते खूप लोक करत आहेत. आता खूप लोकांचे मेसेज येत आहेत. पण मित्रांनो, एक काम करा, आपण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक तरी करा निदान, आणि श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ लिहा, म्हणजे आम्हाला सुद्धा एक मोटिवेशन चांगलं मिळेल की आम्ही जे काही करतोय ते आपल्यापर्यंत पटतंय, पोचतंय, आपल्याला आवडतंय, याची एक आम्हाला पण पावती मिळेल. तर कृपया नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे असणार आहे 2 डिसेंबर ते 8 डिसेंबर 2024. 2 ते 8 डिसेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य मीन राशी. या सप्ताहात नोकरी किंवा व्यवसाय संबंधित आपले धोरण किंवा आपले मोठे निर्णय पूर्ण होणार आहेत. एखादी चांगली नोकरी किंवा नोकरीत काही बदल किंवा नोकरीत काहीतरी गोष्टी वेगळ्या करण्या हे आपल्याला करता येईल. नोकरीत आपल्याला एक चांगली स्थिरता सुद्धा या काळामध्ये लाभेल. व्यवसायात व्यावसायिकांना एखादी मोठी संधी या काळामध्ये प्राप्त होणार आहे अथवा व्यवसाय वृद्धीसाठी नवीन काही आपल्याला मार्ग मोकळे होणार आहे. व्यवसाय आपल्याला शाखा वगैरे इतर ठिकाणी काही उघडायची असेल किंवा इतर काही व्यवसायात वृद्धी करायची असेल ते आपल्याला या काळामध्ये करता येईल. त्यामुळे व्यवसाय वृद्धी चांगली होत आहे किंवा होणार आहे, यामध्ये आपल्याला आर्थिक चिंता जी आहे ती मिटेल किंवा आर्थिक नियोजन सुद्धा आपल्याला काही करता येईल. जे काय पैसे भरता येत नाही, करता येत नाही किंवा पैसे पुरत नाहीत, तर अशा गोष्टीतून जे काही आर्थिक नियोजन करायचे होते, चुकत होते, तर ते आर्थिक नियोजन आपल्याला नीट करता येईल आणि चुकणार नाही.
परंतु वाढता खर्च किंवा अनावश्यक खर्च जो आहे, आपण जो फुकट नको तिथे खर्च करत आहात, हा कसा टाळता येईल, खर्च कसा कमी करता येईल याकडे आपल्याला विशेष लक्ष या काळापासून देणं खूप गरजेचं आहे. कारण पैसे जरी आले, धनवृद्धी जरी झाली तर त्याला जाण्यासाठी मार्गसुद्धा तितकेच असतात. त्यामुळे जर आपण मार्ग अति मोठे केले आणि येण्याचे मार्ग जर लहान असतील तर पुढे आपण त्रासात पडू शकता. त्यामुळे आर्थिक नियोजन करा, खर्चावरती लक्ष ठेवा आणि संततीबाबत थोडीशी या काळामध्ये आपल्याला चिंता सतावू शकते. संतती इतर लोकांना किंवा इतर कनिष्ठ म्हणजे संततीप्रमाणे आहेत तर लहान भावंड वगैरे असतील तर यांच्या आरोग्यांची किंवा त्यांच्या शिक्षणासाठी आपल्याला अतिरिक्त खर्च करावा लागेल, अतिरिक्त वेळ द्यावा लागेल आणि त्याचा थोडासा मानसिक त्रास होऊ शकतो. परंतु याच्यातून आपण बाहेर पडाल, कारण आर्थिक स्थिती चांगली होणार आहे, धनवृद्धी सुद्धा होणार आहे आणि आपल्याला प्रयत्न सुद्धा धनवृद्धीसाठी जास्त करावे लागणार आहेत, वाढवावे लागणार आहे. सध्या आळसपणा किंवा इतर काही गोष्टीपासून लांब राहा, वेळेचे काळाचे नियोजन करा, वेळ फुकट घालू नका, याकडे लक्ष द्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 5 आणि 6, शुभ अंक असणाऱ्या 2 आणि रंग असणाऱ्या पांढरा याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात जी रेमेडीज करायची आहे किंवा योजना करायची आहेत, उपाय करायचे आहेत ते असे आहेत की आता 2 तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. हा दत्त उपासनेसाठी तसेच अनघा लक्ष्मी व्रतासाठी आणि तसेच महालक्ष्मीची उपासना करण्यासाठी खूप फलदायी ठरतो. जर जमत असेल आपल्याला तर गुरुवारचे हे जे आहेत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, त्या दिवशी उपास करण्याचा प्रयत्न करा. जमत असेल तर लक्ष्मीची, वैभव लक्ष्मीची जशी पूजा करतात मार्गशीर्षाची ती पूजा करा. आणि आपल्याला जे शुभ रंग सांगितले आहेत त्या रंगाप्रमाणे त्या गुरुवारी एखाद्या स्त्रीला, एखाद्या वैवाहिक स्त्रीला, सुहासिनीला ते वस्त्रदान द्या. जर साडी जमत असेल तर साडी द्या, अथवा ब्लाऊज पीस जमत असेल तर ब्लाऊज पीस द्या, किंवा इतर काही वस्त्र नाही जमत असेल तर रुमाल तर देऊ शकता. तर त्या पद्धतीने आपण ते देण्याचा प्रयत्न करा. आणि गुरुवारी महालक्ष्मी हे दिवसातून 8 वेळा कसं म्हणता येईल, एककाले पठे नित्यम महापाप विनाशनम, द्विकालम या पठे नित्यम धनधान्य समन्वितः आणि त्रिकालम या पठे नित्यम महाशत्रू विनाशनम. तर ह्या तिन्ही गोष्टींचा आपल्याला उपाय चांगल्यापैकी करून घेता येईल. तर तिन्ही काल जर 8-8 वेळा म्हटलं, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी, असं तिन्ही वेळा जर ते 8-8 वेळा म्हटलं तर त्याचं अधिक फल आपल्याला मिळू शकतं. नक्कीच आपण ही रेमेडीज करा, इतर लोकांपर्यंत पाठवा. त्याचप्रमाणे मित्रांनो, काही काही लोकांचं कमेंट असतानाही वृषभ राशीला 2 मिनिटाचं सांगितलं, कन्या राशीला 5 मिनिटाचं सांगितलं, तर असं असत नाही मित्रांनो.
ज्या राशीप्रमाणे तुम्हाला ज्या काही गोष्टी, मला काही टाइमपास म्हणून मी तुम्हाला हे सांगत नाहीये किंवा तुम्हाला टाइमपास म्हणून हे ऐकायचं नाही, तर तुम्हाला तुमचा सप्ताह कसा चांगला जाईल किंवा तुमच्या सप्ताहामध्ये काय अडचणी येणार आहेत त्या दूर करायच्या आहेत. कदाचित एक एक वेळ आपल्या राशीप्रमाणे जास्त काही टेन्शन असत नाही, जसा मागचा सप्ताह गेला आहे तसाच हा सप्ताह जाईल किंवा मोठं काही असत नाही, त्यावेळी जास्त काही भाष्य करायला जात नाही किंवा जास्त काही सांगायला जात नाही, त्यामुळे त्यावेळी ते कमी असतं आपलं राशी भविष्य. परंतु जेव्हा जास्त समजून सांगावं लागत असतं तेव्हा मला ते समजून सांगताना एखादा मिनिटं वाढू शकतो. तर मी काय इथे पार्सलिटी करत नाही किंवा ही रास माझी बरी आहे म्हणून ह्या राशीबद्दल चांगलं किंवा जास्त बोलायचं, ही रास मला आवडत नाही म्हणून त्याच्याबद्दल कमी बोलायचं, असं काही असत नाही, असा गैरसमज असू नये. मित्रांनो, आपण पूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक करा. मित्रांनो, आपल्याकडे विनंती आहे, मी विनंती करतो एक लाईक करा, कारण आपण व्हिडिओ तर बघताय, एक लाईक करा. एक आपण श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ जरी लिहिता येत नसेल तर लाईक तरी नक्की करा मित्रांनो, यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय. जरी आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, इतर लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी त्यांना दूर करून घेता येईल, त्यांनाही लाभ होईल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.